आज या ठिकाणी सन्माननीय उद्योगमंत्री तथा रत्नागिरी रायगड पालकमंत्री साहेब सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांचा वाढदिवस आज इथे सापोजी तळे येथे संपन्न होत आहेत आणि त्या निमित्ताने आम्ही एक गीत रचना केलेली आहे, ते गीत आपल्यासमोर सादर करतोय. तत्पूर्वी एक शाहिरी म्हणून आपल्यासमोर सादर करतोय, कारण या कलियुगामध्ये सुद्धा एक निष्ठावंत भक्ती कशी असावी हे प्रत्यक्ष आम्हाला पाहायला मिळालंय. म्हणून मला काय म्हणायचंय, आ आ जसे राम भक्त दास हनुमंत आहे, जसे राम भक्त दास हनुमंत झाले, तसेच उदयजींचे भक्त शंकर गोरे उदयास आले. उदयजींचे प्रेम हृदयास ठेवूनी वाढदिवसाला सारे शुभेच्छा हे देण्यास आले. आ एक निष्ठावंत भक्ती कशी असावी, शंकर गोरे काय म्हणतायत? गोर गरीब आम्ही निष्ठावंत ठरू, गोर गरीब आम्ही निष्ठावंत ठरू, गोर गरीब आम्ही निष्ठावंत ठरू, उदयजींनी दाखवलेली वाट सदैव धरू, भले उपाशी मरू आणि काही पण करू, पण उदयजींचा वाढदिवस दरवर्षी साजरा करू. म्हणून मला काय म्हणायचंय, जगातल्या जगातल्या टिकाऊ लाकडाला साग म्हणतात, जगातल्या टिकाऊ लाकडाला साग म्हणतात, जळत असलेल्या ओनव्याला आग म्हणतात, सप्तसुरांच्या सुराला राग म्हणतात, आणि उदयजी सामंतांना या रत्नागिरीचा वाघ म्हणतात. कारण एकच भाग्यवंत राहतील ते अनंत, एकच भाग्यवंत राहतील तेच अनंत, गोरगरिबांचे ते कैवारी उदयजी सामंत, उदयजी सामंत, उदयजी सामंत. गीत सादर करतोय. पुत्र अण्णा साहेबांचा, पुत्र अण्णा साहेबांचा नेता गोर गरिबांचा, पुत्र अण्णा साहेबांचा नेता गोर गरिबांचा, आहे लाडका या सर्वांचा. वाढदिवस आज उदय सामंतांचा, वाढदिवस आज उदय सामंतांचा.
पुत्र अण्णा साहेबांचा नेता गोर गरिबांचा, पुत्र अण्णा साहेबांचा नेता गोर गरिबांचा आहे लाडका या सर्वांचा. वाढदिवस आज उदय सामंतांचा. उदयदादांच्या वाढदिवसाला जनसमुदाय झालाय गोळा. उदयदादांच्या वाढदिवसाला जनसमुदाय झालाय गोळा. त्यांच्या अभीष्ट चिंतनाला गोरगरिबांचा जमलाय मेळा. त्यांना वाढदिवसाच्या देण्यासाठी या शुभेच्छा, त्यांना वाढदिवसाच्या देण्यासाठी या शुभेच्छा, मेळा भरलाय मान्यवरांचा. वाढदिवस वाढदिवस उदय सामंतांचा. पुण्य सामंत या घराण्याचे, भाग्य महान मात्या पित्यांचे. थोर नशीब या पुत्रांचे, उद्योगमंत्री या महाराष्ट्राचे. आम्हा वाटे अभिमान, आम्हा वाटे अभिमान साऱ्या कोकणांची शान, आम्हा वाटे अभिमान कोकणांची शान, ज्ञान आहे या लाखो दिलांचा. वाढदिवस आज उदय सामंतांचा. वाढदिवस आज उदय सामंतांचा. जसे रामाचे प्रेम हनुमंतावर, जसे रामाचे प्रेम हनुमंतावर, तसे प्रेम आहे शंकर गोरेवर. ओ जसे रामाचे प्रेम हनुमंतावर, तसे प्रेम आहे शंकर गोरेवर. एक निष्ठावंत शंकर गोरे, एक निष्ठावंत शंकर गोरे, पदोपदी आहे त्यांच्या बरोबर. शंकर गोरे निष्ठावंत झाले अण्णांचे हे भक्त, शंकर गोरे निष्ठावंत झाले अण्णांचे हे भक्त, मळा पुनवीला दास भक्तीचा. वाढदिवस आज उदय सामंतांचा, आ वाढदिवस आज उदय सामंतांचा. अर्जुनाला न एकनाथाला हेच वाटे साऱ्या जनतेला. हो अर्जुनाला न एकनाथाला हेच वाटे साऱ्या जनतेला. हो करू विनंती भगवंताला, दीर्घ आयुष्य लाभो दादाला. हो करू विनंती भगवंताला, दीर्घ आयुष्य लाभो दादाला. त्यांच्या जन्मदिनासाठी सापूच्या तळ्या काठी, त्यांच्या जन्मदिनासाठी सापूच्या तळ्या काठी, मोठा जल्लोष कलावंतांचा. वाढदिवस आज उदय सामंतांचा. पुत्र अण्णा साहेबांचा नेता गोर गरिबांचा, पुत्र अण्णा साहेबांचा नेता गोर गरिबांचा, आहे लाडका या सर्वांचा. वाढदिवस आज उदय सामंतांचा. आ आ.
धन्यवाद, धन्यवाद मंडळी, धन्यवाद.
निमेशजी नायर.